अवैध लाकडाची वाहतूक करणारा पिकअप तालुका पोलिसांनी पकडला. वन विभागाच्या अर्थपूर्ण मैत्रीमुळे जंगल होत आहे नष्ट. जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड सुरू असून या संदर्भात वृक्षप्रेमींकडून वेळोवेळी आवाज उठवून देखील जालना वन विभाग अर्थपूर्ण मैत्रीमुळे झोपेचं सोंग घेत आहे. दरम्यान आज तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई चंद्रकांत माळी, लक्ष्मण शिंदे हे गस्तीवर असलेल्या पथकाने अवैध वृक्ष करणारी पिकअप MH 21 AX 4990 हे बोलेरो वाहन हिसवनकडून जालन्याच्या दिशेने येत असताना लोंढेवाडी गावाजवळ थांबवण्यात आली. यावेळी पोलिसांनी या बोलेरो पिकअपची झाडाझडती घेतली असता त्यामध्ये अवैध वृक्षतोड करून वाहतूक करत असताना आढळून आला. पोलिसांनी कागदपत्रांची मागणी केली असता संबंधितांनी कुठलेही दस्तऐवज न दाखवल्यामुळे पोलिसांनी घनसावंगी तालुक्यातील मुंढेगाव येथील नूरखान पटेल तसेच त्याच्यासोबत जुनेद शरीफ खान पटेल आणि अख्तर शेख बरकतुल्ला खान यांना ताब्यात घेण्यात आलंय.